नमस्कार. धडगाव बसस्थानक परिसरात माथेफिरूचे थैमान. बसस्थानक परिसरातील मोटरसायकल जाळली. पकडण्यास आलेल्या पोलीस प्रशासनाच्या वाहनावरही केली दगडफेक. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव बसस्थानक परिसरात सदरील प्रकार घडला असून काल सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास एका माथेफिरूने या परिसरात थैमान माजवले होते. माथेफिरूने परिसरातच उभ्या असलेल्या एका मोटरसायकलला जाळले असून वाहनांवरती दगडफेक केली आहे. बाजारपेठ परिसरातून दगडफेक करीत जात असलेल्या या माथेफिरूमुळे धडगाव परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. या ठिकाणी पोलीस प्रशासन त्यास पकडण्यास आले असता त्यांच्या वाहनावरही माथेफिरूने दगडफेक केली. त्यामुळे या माथेफिरूला पकडण्यासाठी धडगाव पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. सायंकाळी साडेचार वाजता सदरील प्रकार घडल्याने नागरिक परेशान झाले होते. K ten news network, Nandurbar.